चालू राहू दे. अ, सर सर मी अ, महासंचालक बार्टी बोलतोय. अ, सर, इथं आमरण उपोषणाला अ, मुलं बसलीत आपली, दोन मुलं आहेत. आज अकरावा दिवस आहे आणि तुम्ही बोललात तर, वेळ दिलीत तर सर मी स्पीकरवर लावू का सर? तुम्ही जर बोललात तर. बरोबर बरोबर सर, बरोबर सर. सर, तुम्ही बोललात तर हे करतील सर. मी स्पीकरवर लावून देऊ मुलांच्याकडे सर, प्लीज. सर, दोन मुलं आहेत, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे.
बोलला तर निर्णय घेतला.
Yes yes sir, yes sir, please मी स्पीकरवर लावतो आणि मुलांच्याकडे देतो sir. Yes.
Hello,
hello.
जय महाराष्ट्र सर.
हा हा जय महाराज, जय महाराज. मी आला मला आता सांगितलं संचालकांनी, तर आता एक मीटिंग लावू आपण इकडे.
साहेब हां
हॅलो, मीटिंग लावू, त्याच्यामध्ये जे काय मुद्दे आहेत चर्चेला घेऊ आणि त्यातून काय मार्ग काढायचा काढू, बघूया.
सर, आमची जी मागणी आहे ती संविधानिक आहे.
हा हा बोला, तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की बार्टीच्या जे विद्यार्थी आहेत दोन हजार बावीसचे, त्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के यू जी हां यू जी सीने निर्धारित केलेल्या शंभर टक्के दराने रजिस्ट्रेशन डेटपासून
हा, दोन हजार बावीसचे विद्यार्थी युजीसी, हा युजीसीने जे ठरवलंय,
हां त्यानुसार रजिस्ट्रेशन डेटपासून देण्यात यावी. यू जी सी हे रजिस्ट्रेशन डेटपासून देते, अवॉर्ड डेटपासून देत नाही. दुसरी गोष्ट
हा ते अवॉर्ड डेट आणि रजिस्ट्रेशन डेट चा प्रॉब्लेम आहे, बरोबर ना?
हां हां दुसरी गोष्ट हां दुसरी गोष्ट ही आहे सर, तीस ऑक्टोंबर दोन हजार तेवीस रोजी जो निर्णय आपण स हां जो निर्णय आपण घेतलेला आहे सर्वकष समान धोरणाचा, त्यामध्ये एस सी एस टी कसं काय येऊ शकतात?
रजिस्ट्रेशन डेट आणि अवॉर्ड डेट. हा, तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस. हा हा
आम्ही मराठा आणि ओबीसी विद्यार्थ्यांच्या बरोबर आमची आज सामाजिक आणि आर्थिक स्थिती नाही आहे.
हा हा
हा त्यामुळं आमचे हे जे आहेत, जे संविधानिक अधिकार आहेत, माझं स भारतीय संविधानाच्या सोळा चारमध्ये शैक्षणिक हित संवर्धनाची जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारने दिलेली आहे. त्यामुळं हां
हो, ठीक आहे, हे सगळं आपण डिटेल मध्ये बोलू बैठकीमध्ये, सर्व संबंधित अधिकाऱ्यांना बोलवू आपण आणि त्याच्यामध्ये बैठक घेऊ आणि पुढचं काय करायचं.
हां सर. सर, आमचं असं म्हणणं आहे की आज आपण नाही का निर्धारित तारीख आणि वेळ आम्हाला द्यावा.
ओके. नाही, येत्या आठवड्यामध्ये करू. आता हा आठवडा तर समजा पंधरा ऑगस्ट आज झालं आणि येणाऱ्या आठवडा एक आठवडाभरात करू, आठवडाभरात.
चार पाच लोकांचे डेलिगेशन बोलू.
नाही सर, आम्हाला असं वाटतं की
हा, महासंचालकांना आम्ही सांगतो एक आठवड्यामध्ये.
सर हा हा विषय अडीच वर्षापासून आम्ही भोगायलो सर.
अरे बाबा, अडीच वर्ष जाऊ दे आता, आता आपण करू मग.
हा मग आपण नाही का सर जरासं लवकर लावणं हे खूप गर
अरे आम्ही किती केलं, सरकारने दोन वर्षात किती निर्णय घेतले, कधी घेतले होते कोणी? अरे बाबा, किती फेलोशिप आणि काय काय आपण सगळं केलं ना.
सर, पण दलित विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक धोरणाबद्दल ही हायर एज्युकेशन पहिली पिढी आहे सर आमची, आणि त्याला अडवलं जातंय सर.
अरे दलित दलितांना आम्ही प्राधान्य देणार,
हे डायरेक्टली अडव आमची संख्या आहे ना ओबीसी आणि मराठा विद्यार्थ्यापेक्षा निम्मी नाही सर, आणि आमचा बजेट आलेला आहे.
दलितांना प्राधान्य देणार. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलंय, घटनेने सांगितलंय, त्यामुळे आम्ही त्यांना प्राधान्य देणार तुम्हाला.
मग सर मग कसं काय आम्हाला मराठा विद्यार्थ्यांसोबत एक समान बसवले तुम्ही? त्यांचे ते जमीनदार आहेत, आम्ही जमीनदार नाही, आम्ही शेतमजूर आहेत आमचे बाप
अरे बाबा, आता काय सगळे जमीनदार नाही, त्याच्यात पण अभ्यास केल्यानंतर
सगळे. पण तुम्ही थोडी बघितलंय की ते जमीनदार आहेत नाही, आम्ही आमची आहे सर, आमचा संविधानिक अधिकार आहे, ते सुद्धा आपण नाकारत आहोत सर.
अरे बाबा आहे अधिकार तुमचा, कोणी नाकारतोय? कोणी नाकारत नाही.
तीस ऑक्टोबरचा निर्णय नाकारतोय सर.
तर आपण आपण बसून त्याच्यावर ठरवूया. हा
सर लवकरात लवकर बैठक द्यावी ही नम्र विनंती आहे सर,
हो, लवकर. आणि तुमचा बिलकुल हक्क नाकारणार नाही, तुम्हाला प्राधान्य देणार आम्ही. ओके.
ही विनंती आहे सर. आपण फोन केलाय, लवकरात लवकर वेळ द्यावी ही विनंती सर.
हो विनय, ठीक ठीक, लवकर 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 संचालकांना द्या, संचालकांना.
अकरावा दिवस आहे बोला. अकरावा दिवस आहे आज. बोला.
आमरण उपोषणाचा अकरावा दिवस आहे sir.
Hello sir, yes sir.
हो या, आता तुम्ही आमरण उपोषण मागे घ्या.
रक्ताच्या उलट्या झाल्या.
नाही, आम्हाला लिखित
नाही नाही,
लेखी
आम्हाला लेखी काहीतरी अपेक्षित आहे सर, तर आंदोलन मागे घेऊ शकतो आम्ही.
संचालकांना द्या, संचालकांना द्या.
Hello sir, yes sir, yes sir, yes sir,
हा, लेखी अपेक्षित आहे.
हा, तुम्ही आता त्यांना सांगा, आपण मीटिंग घेऊ एक आठवड्यामध्ये आणि हे करू.
yes sir,
एक एक
लेखी द्या आम्हाला तरच आम्ही मागे
हा,
आठवड्याच्या आत
घेऊ.
yes
तारीख वेळ दिनांक याच्या सहित,
हा,
त्याच्यामध्ये
तारीख वेळ मग
तुम्ही लेखी मागतात मग सांगा.
yes.
तारीख वेळ दिनांक याच्या आधी तुम्ही नाही का आम्हाला गुमराह केलं होतं संचालक म्हणून,
तारीख मिळू शकते का सर? Yes sir.
हो मिळेल ना, एक तारीख द्यायची ना.
हा, लेखी हा मिळेल म्हणलं.
तुम्ही आणा ते लिहून.
हा, बघा ना.
त्यांच्याकडून लिहून द्या.
बुधवारी किती तारीख आहे आपली प्रभाकर? एक मिनिट. बुधवारी. हॅलो, आता मी तो कॅलेंडर पाहून, शेड्यूल पाहून तुम्हाला.
अच्छा, आज तारीख देता officially? Yes sir, yes yes sir, officially yes. Okay, thank you sir. Yes sir, yes. आपलं ऑफिशियली पत्र येतं आहे
लेखी.
त्याच्यामध्ये एक संदर्भ टाकून द्या.
लेखी.
आता किती वाजता मुख्यमंत्री सर ते.